महायुती सरकारचा पहिल्या 100 दिवसांचं जे रिपोर्ट कार्ड आहे ते समोर आलेलं आहे. पहिल्या 100 दिवसांमध्ये कुठल्या विभागानं कुठली कामगिरी केली, कुठला विभाग सर्वोत्कृष्ट ठरला, कुठला अधिकारी सर्वोत्कृष्ट ठरला, या सगळ्या बाबतची जी माहिती आहे ती Devendra Fadnavis जे आपले आत्ताचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावरती शेअर केलेली आहे. त्यांनी एक पोस्ट करत जे वेगवेगळे पॅरामीटर्स होते ते सगळे सांगितलेले आहेत आणि या 100 दिवसांमध्ये आम्ही जी कामं ठरवलेली होती किंवा जी कामं आम्ही ज्या विभागाला करायला सांगितलेली होती त्याच्यातली किती कामं त्या विभागानं केलेली आहेत, किती कामांची पूर्तता झालेली आहे, किती कामं प्रोसेसमध्ये आहेत, किती कामं झालेलीच नाही आहेत, अशा विविध गोष्टी ज्या आहेत त्या याच्यामध्ये बघण्यात आलेल्या आहेत आणि हे जे रिपोर्ट कार्ड आहे ते सादर करण्यात आलेलं आहे. Devendra Fadnavis यांनी ट्वीट करत नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण बघणार आहोत. कुठला विभाग हा सर्वोत्कृष्ट ठरला, कुठल्या मंत्र्यांनी सगळ्यात चांगलं काम केलं हे सुद्धा आपल्याला याच रिपोर्ट कार्डमधनं स्पष्ट होणार आहे आणि तेच आपण आज या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. तर सगळ्यात पहिले तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काय सांगितलेलं आहे, त्यांच्या ट्वीटमध्ये ते काय बोललेले आहेत ते आपण एकदा बघूयात. तर सर्वात पहिले ते असं म्हणतायत की राज्यात नवीन महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर शासनाच्या 48 विभागांनी 100 दिवसांचा धोरणात्मक बाबींचा कार्यक्रम हाती घेऊन महत्त्वाची नवीन धोरणं, त्याचबरोबर दूरगामी निर्णय व लोकाभिमुख उपक्रमांची आखणी सुरू केली होती. त्याचबरोबर गेल्या 100 दिवसात या सर्व विभागांनी निश्चित केलेल्या 902 जी धोरणं होती त्यांच्यातली 706 जी आहेत ती उद्दिष्ट पूर्णपणे झालेली आहेत किंवा त्यांची जी कामं होती ती पूर्ण झालेली आहेत आणि उरलेले जे आहेत त्यांचं जे संबंधित विभाग आहेत त्यांनी त्यांचं काम सुरू ठेवलेलं आहे आणि त्याच्यासाठीचं जे रिपोर्ट कार्ड आहे ते त्यांच्याकडनं सादर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपण पुढे आणखीन त्यांनी एक ट्वीट केलेलं आहे, त्याच्यात त्यांनी काय सांगितलेलं आहे ते सुद्धा आपण बघूया. त्याच्यात ते असं म्हणालेले आहेत की भारतीय गुणवत्ता परिषदेनं सरकारच्या या 100 दिवसांच्या कामगिरीचं अंतिम मूल्यमापन केलेलं आहे. म्हणजे अर्थात आपल्याला आता असा प्रश्न पडणारच होता की हे मूल्यमापन कशा पद्धतीनं करण्यात आलेलं आहे, हे रिपोर्ट कार्ड नेमकं कसं तयार करण्यात आलेलं आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे की 100 दिवसांच्या कार्यकालीन सुधारणा कार्यक्रमाचं भारतीय गुणवत्ता परिषद म्हणजे क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांच्याकडून अंतिम मूल्यमापन करण्यात आलंय. या निकालानुसार वेबसाईट सुधारणा, कार्यालयीन सोयी सुविधा, तक्रारी निवारण असेल किंवा सुलभ जीवनमान या सगळ्या विविध जे पॅरामीटर्स होते त्या पॅरामीटर्सच्या आधारे आम्ही हे जे मूल्यमापन आहे ते केलेलं आहे. त्याचबरोबर हे सगळे जे 110 मुद्द्यांवरती जे सगळ्यांनी ज्यांनी सगळ्यात जास्त चांगलं काम केलेलं आहे त्याची लिस्टसुद्धा त्यांनी इथं दिलेली आहे. त्याचबरोबर आणखीन अनेक मुद्दे आहेत जे त्यांनी याच्यामध्ये कन्सिडर केलेले होते किंवा त्यांनी याच्यामध्ये धरलेले होते आणि त्या सगळ्याबद्दल जे ग्राफिक्स आहेत ते त्यांनी टाकलेले होते किंवा त्याच्याबद्दलचं जे रिपोर्ट कार्ड आहे ते त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावरती पब्लिश केलेलं होतं. तर त्याच्यात आपण बघूयात की सर्वात चांगले विभाग जे आहेत ते कुठले ठरलेले आहेत.
तर जसं त्यांनी म्हटलं की 100 दिवसांचा धोरणात्मक बाबींचा कार्यक्रम 1 मे 2025 पर्यंतची स्थिती काय आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. 100% ज्या विभागांची कामं झालेली आहेत अशी 12 विभाग आहेत, ज्यांचे 80 ते 99% झालेले आहेत अशी 18 विभाग आहेत, 60 ते 79 पर्यंत 10 विभाग आहेत आणि 60 किंवा त्यापेक्षा कमीमध्ये 8 विभाग आहेत. असे एकूण 48 विभाग जे आहेत त्यांच्या कामाची ही टक्केवारी आहे की कोणी किती टक्के काम जे आहे ते पूर्ण केलेलं आहे. सो ही झाली पहिली महत्त्वाची गोष्ट. आता सर्वोत्तम विभाग कुठला ठरलेला आहे, तर आपल्याला हे माहिती आहे की इलेक्शनच्या काळामध्ये लाडकी बहीण योजना असेल किंवा सरकारने महिलांसाठी केलेली कामं असतील ती प्रचंड हायलाईट करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं करण्यात येत होता. आणि आता हे नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर अदिती तटकरे या ज्या महिला व बालविकास विभागाचं जे काम बघतात त्यांच्या विभागांनीच सर्वोत्कृष्ट काम केलेलं आहे असं याच्यामध्ये दिसून येत आहे. आपल्याला आधी आपण एक समजून घेऊयात की क्रमांक म्हणजे अर्थात 5 आपल्याला माहिती आहे की 5 त्यांनी विभाग जे आहेत त्यांची नावं इथं लिहिलेली आहेत. त्यानंतर त्यांनी गुण जे आहेत ते 100 पैकी हे गुण देण्यात आलेले आहेत, म्हणजे जी गुणवत्ता परिषद आहे त्यांनी 100 पैकी गुण हे यांना दिलेले आहेत या विभागांना आणि त्याच्या आधारेच ही आकडेवारी जी आहे किंवा त्याच्या आधारेच कुठले विभाग सर्वोत्कृष्ट आहेत किंवा कोणी कमी काम केलंय हे ठरलेलं आहे. सो पहिलंच आहे ते महिला व बाल विकास विभाग, त्यांची 80% म्हणजे 80 गुण जे आहेत ते त्यांना याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. मग आहे सार्वजनिक बांधकाम विभाग, कृषी विभाग, ग्राम विकास विभाग आणि परिवहन व बंदरे विभाग असे 5 विभाग आहेत जे टॉप 5 आपण म्हणतो ते टॉप 5 हे विभाग आहेत आणि त्यांनी सगळ्यात जास्त चांगलं काम केलेलं आहे किंवा त्यांना जे काम देण्यात आलेलं होतं, त्यांना ज्या जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या होत्या त्या जबाबदाऱ्या त्यांनी पूर्णपणे पार पाडलेल्या आहेत. त्यांची कामं जी होती ती त्यांनी पूर्णपणे केलेली आहेत. मग त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट असेल किंवा लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या दूर करणं असेल, त्या सगळ्या गोष्टी या विभागानं नीट केलेल्या आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. सर्वोत्तम जिल्हाधिकारी, आता सर्वोत्तम जिल्हाधिकारी कोण ठरलेले आहेत ते सुद्धा त्यांनी याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सगळ्यात पहिले जिल्हाधिकारी चंद्रपूर, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी कोल्हापूर, जिल्हाधिकारी जळगाव, जिल्हाधिकारी अकोला आणि जिल्हाधिकारी नांदेड. सो हे 5 जे आहेत यांनी सर्वात चांगलं काम केलेलं आहे, त्यांना सगळ्यात जास्त गुण जे आहेत ते 100 पैकी मिळालेले आहेत, म्हणजे साधारण 84 ते 66 पर्यंत हे जे गुण आहेत ते त्यांना देण्यात आलेले आहेत आणि हे टॉप 5 ठरलेले आहेत. आपण आणखीन पुढे जाऊन बघूयात. सर्वोत्तम पोलीस अधीक्षक कोण ठरलेले आहेत, तर ते पालघरचे पोलीस अधीक्षक सर्वोत्तम ठरलेले आहेत. त्यांना 90.29 गुण जे आहेत ते मिळालेले आहेत 100 पैकी. दुसऱ्या स्थानावरती आहेत गडचिरोलीचे, त्यांना 80 गुण आहेत. तिसऱ्या स्थानावरती नागपूर ग्रामीण आहे ज्यांना पुन्हा एकदा 80 गुण आहेत. चौथ्या स्थानावरती जळगावचे पोलीस अधीक्षक आहेत ज्यांना 65 गुण देण्यात आलेले आहेत आणि मग पोलीस अधीक्षक सोलापूरचे आहेत ज्यांना 64 गुण देण्यात आलेले आहेत. सो एकंदरीत आपण जर बघितलं तशी विविध जी टक्केवारी आहे किंवा हे विविध जे गुण आहेत ते त्यांना देण्यात आलेले आहेत 100 पैकी. याच्यातनं मला वाटतं सरकारला हे कुठेतरी दाखवायचं होतं की आम्ही तुम्हाला जी वचनं दिलेली होती, आम्ही जे प्रॉमिसेस केलेले होते ते आम्ही फुलफिल केलेले आहेत किंवा आम्ही जे काम करतोय ते आम्ही किती नीट करतोय किंवा त्याच्यातलं किती काम झालेलं आहे हे कुठेतरी त्यांना जनतेपुढे मांडायचं होतं. आणि म्हणूनच हे एक रिपोर्ट कार्ड किंवा म्हणूनच ही जी आकडेवारी आहे ती सगळी त्यांनी मांडलेली आहे की कुठले अधिकारी चांगलं काम करतायत, कुठले अधिकारी किंवा कुठले विभाग हे चांगलं काम करत नाहीयेत, कुठल्या विभागांमध्ये काही काही कमतरता आहे, हे असे विविध त्यांनी जे गुण आहेत किंवा गुण देऊन म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि Devendra Fadnavis जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सुरुवातीला हे सांगितलं होतं की आम्ही 100 दिवसांचा जो आमचा आराखडा असेल किंवा आम्ही 100 दिवसात जे काम केलेलं आहे ते आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत, असं ते त्यावेळेला सुद्धा म्हणालेले होते. आणि आता त्यांनी ते केलेलं आहे की त्यांनी एक रिपोर्ट जो आहे तो तयार केलेला आहे आणि तो रिपोर्ट त्यांनी तुमच्यासमोर मांडलेला आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही जी पद्धत आहे जी भाजपनं अवलंबलेली आहे किंवा महायुती सरकारनं अवलंबलेली आहे ती तुम्हाला पटतीये का हे सुद्धा सांगा. आणि तुम्हाला आणखीन कुठले व्हिडिओज बघायचे असतील तर ते व्हिडिओज कुठल्या विषयांवर जर तुम्हाला बघायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आतापर्यंत Mumbai Takला सबस्क्राईब केलं नसेल तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.